महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्याने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील वाढल्याचं चित्र सध्याच्या राजकारणात बघायला मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांनी गेल्या पाच वर्षापासून इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचा कायापालट करत मोठ्या प्रमाणात मतदारसंघासाठी निधी खेचून आणत विकास कामे करण्याचा धडाका लावला असतानाच त्यांच्यावर इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेमध्ये इच्छुक असलेले गोपाळ लहांगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक प्रकारचे आरोप केलेले आहेत. तसेच मतदारांमध्ये आमदार खोसकर यांच्या विरोधात चुकीची माहिती देऊन तसेच खोट्या अफवा पसरवून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यांच्या या आरोपाला आमदार हिरामण खोसकर यांनी जोरदार प्रत्युत्तर देत आपल्यावर केलेले आरोप अत्यंत चुकीच्या पद्धतीचे असून माझ्याबद्दल कोणीही चुकीचे विधान तसेच खोट्या अफवा पसरवून मतदारांमध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये, तसेच विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जावं असं मत आमदार हिरामण खोसकर यांनी व्यक्त केलं. त्यासोबतच सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ पेरे यांनी देखील आमदार खोसकर यांच्यावर झालेल्या आरोपाचे खंडन करून आमदारांविषयी कोणीही चुकीची माहिती पसरवू नये अशी विनंती वजा इशाराच त्यांनी इच्छुक उमेदवारांना दिलेला आहे.
ती गोपाळजी लांगे, माजी सरपंच वाडीवारा, त्यांनी काँग्रेस किंवा याच्यात उमेदवारी करावा असा त्याचा दौरा चालू आहे. परंतु तो गावागावी जाऊन का बुवा खोसकरांनी इगतपुरी त्र्यंबकच्या क कामं नाशिकमध्ये नेले, त्यांनी मला यादी द्यावा आणि यादी गावांना त्यांना पोहोचावं का हे हे निधीचे कामं हे या गावामध्ये नाशिक तालुक्यामध्ये झाले. परंतु त्याला एकच माझी विनंती आहे का शहाणा माणूस आहे, तुला काय उमेदवारी करायची कर, निवडून ये, परंतु खोटी नाटी बदनामी करू नको. माझी हात जोडून विनंती आहे की आपली काय बदनामी झालेली ती आपण पहा. पंचायत समितीला असताना आपला पाठीमागं वळून पहा आपलं काय झालेलं आहे, दुसऱ्याकडे बोट करू नका. माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी त्र्यंबक तालुक्यातली निधी नाशिक तालुक्यात नेली असं मला त्यांनी डिटेल द्यायचं, यादी द्यायची आहे का त्या ठिकाणी मी काही कुठलीही सजा भोगायला तयार आहे. परंतु कुठंतरी उमेदवारी करण्यासाठी याला तिला भडकावायचं बिडवायचं, तो सुद्धा समाजाचा, मी पण समाजाचा आहे. दहा वर्षे बी इतर समाजाची बाई चालली, नंदुरबारची बाई चालली, परंतु आता समाजाचा माणूस त्या ठिकाणी सहन होत नाही. त्याच्या संग असणारे सर्व मित्रांना, सगळे कार्यकर्त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्हाला निवडून यायचं किती मतांनी या, पण खोटी बदनामी करू नका आणि याची बदनामीचे पावलं आपल्यालाच भोगावं लागतील हे लक्षात ठेवा. एवढीच मला सभापतीला हात जोडून विनंती.
सध्या इलेक्शनचे दौरे चालू असताना ज्या इच्छुक उमेदवारांची गावोगावी भेट देणं चालू आहे आणि ज्यांना कोणा आमदारकी उमेदवारी म्हणून करायची आहे ते सगळे गावोगावी फि फिरून आपापले प्र परिचय देत आहे. पण तसंच कृपया करून कोणीही सध्या असलेले आमदार हिरामन दादा खोसकर यांची चुकीची माहिती देऊ नये असं अ, प्रत्येकांना सांगण्यात येत आहे. कारण माझ्या गेल्या देव अ, देवगावगण व अंजनेरी गट या गटामध्ये अ, त्यांचे जे कार्यकर्ते ते गोपाळदाजी लांघे यांचे जे कार्यकर्ते त्या गावोगावी ते म्हणतात का आमदार हिरामन खोसकर यांनी अ, इका इगतपुरी ता तालुक्याचे कामं व त्र्यंबक तालुक्याचे व त्र्यंबकेश्वर तालुक्याचे कामं नाशिक तालुक्यामध्ये नेऊन ते कामं करताय, अशी खोटी बात अ, बातमी देऊ नये ही आमची विनंतीपूर्वक अ, त- त- विनंती आहे लोकांची. पण असे चुकीची माहिती देऊन आणि लोकांच्या मनात अ, तुम्ही अ, चुकी गैरसमज करून देणं हे चु अतिशय चुकीचं आहे. पहिली गोष्ट तुम्ही चौकशीच करा. चौकशीमध्ये जर तुम्हाला तसं काही जर आढळल्यास तर आम्ही अ, अ, असलेल्या सध्याच्या आमदार हिरामन दादा खोसकर यांना आम्ही जाब विचारू. पण आमच्या ल मतदाराच्या किंवा गावोगावी जाऊन खेडोपाडी लोकांच्या मनामध्ये गैरसमज ही करू नये. आम्ही अ, तीन वर्ष ते तीन वर्ष झालं, दोन वर्ष कोरोना गेले, दो तीन वर्षामध्ये वारंवार आम्ही फॉलोअप घेतो आहे कामाच्या बाबतीमध्ये. आ- आणि अनेक निधी सरपंच राहतात माझ्याबरोबर आणि अ, प्रत्येक गावाचे आम्ही निधी टाक मंजूर करून आणतो. प्रत्येक गावचा निधी प्रत्येकाला प्रत्येक सरपंचाला पडतो. हे आम्ही नेहमी चौकशी केलेली आहे. मी स्वतःही चौकशी केलेली आहे, कारण याच्यातला एकही निधी कुठं गायब होत नाही. आम्हाला दिलेले ग्रा ग्रामपंचायतीचे ठराव व अ, समस्या मांडलेली ते पूर्ण कामं झालेले आहे आतापर्यंत. पण असं गोपाळदाजी लहांगे यांचे कार्यकर्ते हे येऊन गावागावी चुकीची माहिती देतात, याच्या याच्यावरून जर काही लोकांची बोलचाल झाली, हातापाई झाली तर याला जबाबदार ते स्वतः राहतील याच्यापुढं. ते यांनी त्यांनी याची त्यांनी त्यांनी दक्षता घ्यावा ही नम्र विनंती.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.